नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. बघा मित्रांनो, आज एक सकाळच्या व्हिडिओ अपलोड केला मी आणि त्या व्हिडिओमध्ये माझा तुमच्यापर्यंत आवाज क्लिअर पोहोचला नाही किंवा त्या व्हिडिओला मी नंतर वॉच केलं. नंतर जेव्हा मला कमेंट आल्या की सर व्हिडिओला आवाज नाही आहे तुमच्या, तर मी तेव्हा वॉच केला आणि तेव्हा तो व्हिडिओ मी बघितला. तर तेव्हा त्या व्हिडिओला खरोखर आवाजच नाही आलेला की मी व्हिडिओ बनवता वेळेस माईकमध्ये काहीतरी तांत्रिक काहीतरी अडचण आली, त्यामुळे ते मला व्हिडिओ जमला नाही व्यवस्थित आणि तो व्हिडिओ त्या व्हिडिओला आवाज नाही सुटता तसाच तो डायरेक्ट मी अपलोड करण्यात माझ्याकडून तसाच तो गलतीनं माझ्याकडून अपलोड झालेला आहे, बरोबर आहे. तर मला असं वाटतं मित्रांनो, आपण जर काही कुठलीही जर अडचण असली किंवा असं काहीतरी तांत्रिक अडचण आली किंवा काही माझ्याच्यानं जर काही चूक जर झाली तर मला ती तुम्ही कळवावी तात्काळ, म्हणजे कमेंट करून जर कळाली तर माझ्याही लक्षात येते की आपण आपलं कशामध्ये काहीतरी चुकलं आहे किंवा आपला काही प्रॉब्लेम आहे, आवाजाचा प्रॉब्लेम असो किंवा व्हिडिओचा प्रॉब्लेम असो, तुम्हाला जर व्यवस्थित दिसत नसेल किंवा आवाज व्यवस्थित येत नसेल तर तात्काळ जर मला तुम्ही कमेंटमध्ये कळवलं की सर अशा ना असा प्रॉब्लेम आहे तर मी त्याच्यावर नक्की सुधारण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, कसं आहे, माणूस चुकीचा पुतळा आहे, माणसाच्या चूक होऊ शकते, कुणाच्या नाही चूक होऊ शकते आणि मला असं वाटते माझ्याच्यानं जर काही चूक जर झाली, अशी काही कमी जास्त जर झालं तर तुम्ही तात्काळ कुणीतरी मला सांगावं, ज्यांना लक्षात आलं ज्यांच्या चूक त्यांनी तात्काळ सांगावं, ती चूक सुधारण्यासाठी मी प्रयत्न लगेच करील. म्हणजे चूक माझ्या व्हिडिओचीच नव्हे तर आपणाला कुठल्याही कंपनीबद्दल डिस्कस करायचं, कुठल्याही तुमची कंपनीबद्दल कुठलाही काही प्रॉब्लेम असेल, तुम्ही ज्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली असेल किंवा तुम्हाला त्या कंपनीबद्दल काहीतरी डिस्कस करायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला कळवत चला, म्हणजे जेणेकरता तुमच्या कमेंट मी वाचल्याच्यानंतर मलाही कळेल की काय नेमके तुम्हाला प्रॉब्लेम आहेत किंवा तुम्हाला कुठल्या कंपनीबद्दल डिस्कस करायचं आहे तुम्हाला, किंवा एखादा पॉईंट नाही समजला तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा, म्हणजे जेणेकरता मी त्या तुमच्या प्रश्नाचं मी उत्तर देण्याचा मी नंतर प्रयत्न करेल. नेमकं काय होतं की माझं काम जे आहे ते तुम्हाला मी सांगण्याचं पटपट सांगून माझा मी व्हिडिओ क्लोज करतो, पण नेमकी तुम्हाला कशामध्ये अडचण येते, नेमकं तुम्हाला काय प्रॉब्लेम येतो हे तुम्ही जोपर्यंत माझ्यासमोर तुमचा प्रश्न मांडणार नाहीत तोपर्यंत नेमकं मलाही कळणार नाही की नेमकं तुमचा प्रॉब्लेम काय असू शकते किंवा तुम्हाला कशा पद्धतीची अडचण आहे, बरोबर आहे. तर ज्या तुम्हाला कुठल्याही गोष्टीची कुठल्याही कंपनीबद्दल काही जर डिस्कस, कुठल्याही एखाद्या कंपनीबद्दल जर तुम्हाला एखादा पॉईंट जर लक्षात येत नसेल तर तुम्ही ते मला कमेंटमध्ये नक्की कळवत चला, कारण मी ते तुमचे प्रश्न सोडवण्यासाठीच मी इथं आहे आणि ते प्रश्न सोडवण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल, बरोबर आहे. तर आपण वेळ न लावता आपण आपल्या व्हिडिओकडं, आपल्या कामाकडे वळूयात. बघा, आपण आज अशा कंपनीबद्दल डिस्कस करणार आहोत की ज्यांनी दोन्ही कंपन्या ह्या केमिकलमध्ये काम करतात आणि मला तरी असं वाटते की हे केमिकलमधले दोन्ही पण हे स्टॉक एकदम बादशाह म्हटलं तरीही चालते. बघू शकतो, एशो इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीबद्दल आपण डिस्कस करूयात. 2100 रुपये या स्टॉकची प्राईस दिसते आपल्याला. वन डेला हा स्टॉक एकदम 1.5%पर्यंत आपल्याला मायनस जाताना दिसतो. मित्रांनो, या कंपनीनं जवळपास एकाच महिन्यामध्ये आपल्याला 27%पर्यंत प्लसमध्ये रिटर्न दिसतात, बरोबर आहे. आणि मार्केटला लिस्ट लवकरच झालेली कंपनी आपण बघू शकतो.
मॅक्सचा जर विचार करूयात तर एक जवळपास आपल्याला 20%च्या आसपास या कंपनीनं रिटर्न एक चांगल्या पद्धतीने मिळवून दिलेले दिसतात. आणि कंपनी मार्केटला लिस्ट झालेली एक 25 ऑगस्ट 2023, म्हणजे आणखीन एक वर्ष कंपनीला झालेलं नाही, एक 6 ते 7 ते 8 महिने झालेले आहेत कंपनीला. आणि एक 7-8 महिन्यामध्ये कंपनीने जवळपास 20%पर्यंत आपल्याला रिटर्न चांगल्या पद्धतीने मिळवून दिलेला दिसतो. बघा, आपण डिस्कस केलं होतं या कंपनीला जेव्हा या रेंजमध्ये होती तेव्हा, बरोबर आहे. तर हा स्टॉक खाली पण बराच जवळपास 9-10%पर्यंत खाली रिटर्न निगेटिव्ह दाखवला होता. आणि निगेटिव्हपासून जर बघितलं आपण तर या कंपनीनं जवळपास एक 30-35%पर्यंत एक या कंपनीनं 2 ते 3 महिन्यामध्ये चांगले रिटर्न मिळून दिलेले दिसतात आपल्याला डिसेंबरपासून तर फेब्रुवारीपर्यंत, मार्च फेब्रुवारी 2024पर्यंत. बघा, एक 3 महिन्यामध्ये या कंपन्या जवळपास 30 ते 35%पर्यंत मिळून दिलेत. तर आपण काय, तर आपण लाँग टर्मसाठी आपण इन्व्हेस्टर आहोत, बरोबर आहे. आपणाला लाँग टर्मसाठी चालायचं तर आपल्याला उगीच हे 30-35%चा विचार न करता ही एक आपणाला कंपनी एकदम नवीन मार्केटला लिस्ट झालेली कंपनी आणि चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे. आणि आपण इथं आपल्याला संधी आहे, ही इथं इन्व्हेस्टमेंट करण्याची संधी आहे. वाटलंच तर फक्त एक क्वांटिटी घ्यायची आपल्याला, बरोबर आहे. एक 2100 रुपयाची आपल्याला इन्व्हेस्टमेंट करून टाकायची आणि तीच आपल्याला नंतर जसे जसे कंपनीचं रिटर्न चांगल्या पद्धतीनं येतील आणि जसे जसे कंपनीचे रिझल्ट चांगल्या पद्धतीने येतील तसे मी तुमच्यासमोर परत अपडेट करत राहणार आहे. आणि जेव्हा मी अपडेट करेन तुम्हाला या कंपनीचे रिझल्ट वगैरे आणि या कंपनीचं मॅनेजमेंट, तेव्हा तुमच्या लक्षात येते की नेमकं हां, जेव्हा आपण इन्व्हेस्टमेंट केली सुरुवातीला तेव्हा आपण एक स्टॉक घेतला, तर आता ही कंपनी चांगला परफॉर्मन्स करताना आपल्याला वारंवार चांगला परफॉर्मन्स करतानाही कंपनी आपल्या नजरसमोर दिसत आहे. तर मग कंपनी जर चांगलं जर मॅनेजमेंट असेल किंवा कंपनी परफॉर्मन्स चांगला करताना दिसत असेल तर मग आपली हळूहळू एक एक क्वांटिटी आपण प्रत्येक महिन्याला किंवा एक जसं जसं आपल्याला होईल आपल्या कॅपिटलनुसार तसे आपण थोडी थोडी याच्यामध्ये ॲड करत चालायचं. आणि जर कंपनीनं जर व्यवस्थित रिस्पॉन्स नाही दाखवला, नवीन कंपनी आहे ना, रिस्क असू शकते कंपनीमध्ये, तर कंपनीनं जर व्यवस्थित जर रिटर्न आपल्याला नाही दाखवला किंवा परफॉर्मन्स चांगलं नाही करताना जर आपल्याला कंपनी दिसली तर आपली कॅपिटल फक्त आपण जेवढी सुरुवातीला एक स्टॉकची घेतलेली आहे 2100 रुपयाची तेवढीच आपली जागीच ठेवायची, फक्त याच्यातून एक्झिट नाही व्हायचं, बरोबर आहे. कारण केमिकलचा स्टॉक आहे, कधी पण बूम मारू शकतो. केमिकल सेक्टर सध्या डाऊन आहे, डाऊन असतानाही सध्या कंपनीनं चांगल्या पद्धतीनं रिस्पॉन्स दाखवत आहे. म्हणजे ज्या ज्या दिवशी केमिकल सेक्टर चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना दिसेल त्या दिवशी हा पण स्टॉक चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना आपल्याला दिसू शकतो. तर या अगोदर आपण या स्टॉकबद्दल बघितलं होतं, पण तरी पण आज आपण या स्टॉकबद्दल आपण डिस्कस करूयात. तर याचं फंडामेंटल एक वेळेस चेक करून घेऊयात. बघू शकतो आपण मार्केट कॅप इथं दिसतंय आपल्याला एक 2379 करोड या कंपनीचं आपल्याला मार्केट कॅप दिसतं. स्टॉकचा पी जर बघितला तर 43चा स्टॉकचा पी दिसतो, म्हणजे इंडस्ट्रीच्या तुलनेनुसार तर थोडासा महाग वाटतो, कारण की आपल्याला लाँग टर्मसाठी चालायचं तर तेवढा विचार नाही करत. एकदम कमी डिव्हिडंड देते कंपनी, जवळपास 0.02%पर्यंत, म्हणजे एक डिव्हिडंड हे नाके बराबर आपण समजू शकतो. मला एक चांगल्या पद्धतीचा परफॉर्मन्स वाटला की कंपनी ROC 22%पर्यंत आहे आणि ROE कंपनीचं 31%पर्यंत आहे.
बरोबर आहे. तर ते चांगला वाटला दोन्ही गोष्टी आणि फेस व्हॅल्यू पण चांगला आहे की 10चा आपल्याला फेस व्हॅल्यूसुद्धा या कंपनीमध्ये दिसतो. आता कंपनी बघा, मार्केटला लिस्ट कंपनी आताच झालेली नुकतीच, बरोबर आहे. पण कंपनीचा परफॉर्मन्स हे आपल्याला कधीपासून दिसतो? मार्च 2015पासून. आता इथं लक्षात घेऊ शकतो आपण, बरोबर आहे. चार्टवर आपण अनालिसिस जास्त करू शकत नाही, कारण की चार्ट कधीपासून दिसतो आपल्याला? 1 ते 6 ते 7 महिन्यापासून दिसतो, बरोबर आहे. पण इथं अनालिसिस करू शकतो आपण, इथं बघू शकतो. सेल का बघायचं आपल्याला? तर कंपनी 2015पासून आपल्याला डाटा दाखवते, त्याची गुणवत्ता तरी आपल्याला कधीपासून दाखवते? तर मार्च 2015पासून. मार्च 2015मध्ये कंपनीनं 169 करोडचा आपल्याला सेल दाखवला होता. त्यानंतर कंपनीनं 180चा सेल दाखवला, त्यानंतर 195, 250, 340, 297, 359, 614 आणि 670. इथं लक्षात येते का आपल्या कंपनीच्या चार्टवर आपल्याला ॲनालिसिस जास्त करता येत नाही, कारण कंपनी मार्केट लिस्ट आता झालेली आहे आणि ते चार्टवर जास्त आपण बघू शकत नाही की 6 ते 7 महिन्याचा चार्ट आपल्याला अवेलेबल दिसतो. पण इथं बघू शकतो आपण कंपनी 2015पासून, मार्च 2015पासून आपल्यासमोर दिसते. तर तेव्हापासून जर बघितलं तर प्रत्येक वेळेस आपल्याला नंबर चांगल्या पद्धतीनं कंपनी इन्क्रीज करताना दिसते, चांगल्या पद्धतीनं सेल करताना आपल्याला नजरेसमोर कंपनी दिसते. तर आपण या कंपनीचं ऑपरेटिंग प्रॉफिट जर बघितलं तर 15, त्याच्यानंतर 20, 22, 27, 37, 40, 49, 93 आणि 111. बघा ऑपरेटिंग प्रॉफिट पण या कंपनी चांगल्या पद्धतीने आपल्याला वाढताना दिसते. नेट प्रॉफिटवर नजर टाकूयात, सुरुवातीला कंपनी एकदम झिरोमध्ये होती, झिरोहून डायरेक्ट 2 करोड, 2हून डायरेक्ट डबल झाली ना 100%, 2ची डायरेक्ट 4 करोड, 4हून डायरेक्ट 8 करोड, 12 करोड, 12, 21 आणि 53 आणि आता 64. मित्रांनो एक कंपनी पण चांगल्या पद्धतीने नेट प्रॉफिटमध्ये पण कंपनी इन्क्रीज करताना दिसते, बरोबर आहे. सेलमध्ये पण चांगले नंबर ग्रोथ करते कंपनी आणि नेट प्रॉफिटमध्ये सुद्धा कंपनी चांगल्या पद्धतीने ग्रोथ करताना आपल्याला दिसते. बॅलन्स शीटवर नजर टाकूयात, कंपनी आता नवीन आहे तर कंपनीवर कर्ज कशा पद्धतीचं, तर एक 484 करोड या कंपनीवर कर्ज आहे आणि रिझर्व्ह जर बघितलं तर तो आपल्याला 252 करोड आपल्याला रिझर्व्हसुद्धा या कंपनीवर दिसतो. तर बघू शकतो आपण शेअर होल्डिंग पॅटर्नवर नजर टाकू, महत्त्वाचा पॉईंट हा असतो शेअर होल्डिंग पॅटर्न. बघू शकतो आपण प्रमोटरकडे या कंपनीमध्ये 72%पर्यंत होल्डिंग आहे. या कंपनीमध्ये फॉरेन इन्व्हेस्टर्स बघितलं तर 0.13% एकदम नाके बराबर म्हटलं तरीही चालते. पण बघू शकतो आपण सुरुवातीला फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये 9% होते, नंतर 0.12% झाले, नंतर 0.13% झाले. आता कंपनीमध्ये थोडीशी होल्डिंग आपली या फॉरेन इन्व्हेस्टरनं थोडीशी आपली होल्डिंग वाढवलेली दिसते आपल्याला, बरोबर आहे. पब्लिककडे जर विचार केला तर आपल्याला 27% पब्लिककडे होल्डिंग दिसते आणि मला सर्वात महत्त्वाचं वाटते प्रमोटरकडे जवळपास 70%च्या पेक्षा जास्त आहे. तर मग आपण या कंपनीवर आपण भरोसा ठेवला पाहिजे, कारण की या कंपनीमध्ये फायदा जरी झाला तर प्रमोटरला जास्त होणार आणि नुकसान जरी झाला तरी प्रमोटरला होणार. आणि नुकसान जर कंपनीचं व्हायचं असेल तर मालकाला असं वाटू शकत नाही की आपल्या कंपनीमध्ये नुकसान व्हावे, आपली त्यासाठी एवढी त्यांनी इन्व्हेस्टमेंट केलीच नसती, बरोबर आहे. कुठल्याच मालकाला, कुण्याच कंपनीच्या प्रमोटरला असं वाटत नाही की आपले कंपनीमध्ये आपली लॉस व्हावं आपली अमाऊंट, बरोबर आहे. तर त्यासाठी या कंपनीवर काहीतरी भरोसा असेल या प्रमोटरचा, त्यामुळेच त्यांनी आपली एवढी होल्डिंग आपली वाढवून ठेवलेली दिसते या कंपनीमध्ये, बरोबर आहे. तर लाँग टर्मसाठी चालू शकतो आणि नवीन एकदम स्टॉक आहे. आपण लाँग टर्मसाठी जर चालायचं असेल तर थोडी कॅपिटल आपण ॲड करून एका स्टॉकनेही सुरुवात करू शकतो. तर आपण नेक्स्ट स्टॉकबद्दल बघूयात. नेक्स्ट स्टॉकबद्दल जर बघितलं तर आपल्याला इपिग्रल लिमिटेड या कंपनीबद्दल बघूया. हा पण एक केमिकलचा स्टॉक आहे आणि चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे. बघू शकतो एक 1182 रुपये एका स्टॉकची आपल्याला प्राईस दिसते. ओव्हरऑल जर रिटर्न जर एका महिन्यामध्ये जर बघितलं तर 13%पर्यंत आपल्याला कंपनी पॉझिटिव्हमध्ये दिसते आणि 6 महिन्यामध्ये पण पॉझिटिव्हमध्ये दिसते, कारण एकाच रेंजमध्ये बरेच दिवस हा स्टॉक कन्सॉलिडेट करत होता. आणि मॅक्सचा जर विचार करूयात तर 17% आणि मार्केटला कंपनी लिस्ट झालेली एक 15 सप्टेंबर 2023, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि हे 2 महिने म्हणजे जर कंपनीला एक 6 महिने मार्केटला लिस्ट होऊन झालेली आहेत आणि 6 महिन्यामध्ये कंपनीने जवळपास आपल्याला 17%पर्यंत रिटर्न मिळवून दिला दिसतो. हा पण स्टॉक सुरुवातीला जराशी गिरावट होती जवळपास 10%पर्यंत आणि हा पण स्टॉकने जवळपास आपल्याला 30 ते 35%पर्यंत चांगला असा पॉझिटिव्ह असा रिटर्न या कंपनीनं सुद्धा आपल्याला दाखवून दिलेला होता. मार्केट कॅपचा जर विचार केला तर इथं बघू शकतो आपण 4879 करोड या कंपनीचं मार्केट कॅपसुद्धा आपल्याला दिसते. आणि स्टॉकचा पी जर बघितला तर स्वस्तामध्ये स्टॉक पडतो आपल्याला, जवळपास 24 चा स्टॉक पडतो आपल्याला, म्हणजे एक या इंडस्ट्रीच्या लेवलला हा स्टॉक आपल्याला म्हणजे जास्त महाग नाही हा स्टॉक, आपण एंट्री घेण्यायोग्य हा स्टॉक आपल्याला दिसतो. एक फक्त 24चा आपल्याला स्टॉक पी दिसतो. डिव्हिडंड 0.42% ही कंपनी डिव्हिडंडसुद्धा देते आपल्याला. ROC कंपनीचा बघितला तर 35% आणि ROE बघितलं तर जवळपास 39%पर्यंत आपल्याला दिसते. आणि फेस व्हॅल्यू जर बघितला आपण तर 10चा फेस व्हॅल्यूसुद्धा दिसतो. आता कंपनी नवीन आहे तर कंपनीचा आपण सेल बघूयात. मार्च 2016पासून सेल आपल्याला आपल्यासमोर अवेलेबल दिसतो. सुरुवातीला बघू शकतो 3 करोड 94 लाख, त्याच्यानंतर 3 92, त्याच्यानंतर 5 98, 7 10, त्यानंतर 611, त्याच्यानंतर 829, 1551, 2188 आणि 1967. म्हणजे कंपनी चांगल्या पद्धतीने आपल्याला सेलसुद्धा करताना दिसते. नेट प्रॉफिटवर जर नजर टाकली तर बघू शकतो 67 करोड, 67 करोड, 155, 183, 112, 101, 253, 353 आणि 196. म्हणजे कंपनी नेट प्रॉफिटमध्ये पण चांगले नंबर आपल्याला इन्क्रीज करताना दिसते. बॉरोविंग बघू शकतो या कंपनीवर थोडंसं कर्ज जास्त वाटते आपल्याला. 971 करोड या कंपनीकडे कर्ज आहे, कंपनीवर कर्ज आहे. पण रिझर्व पण चांगल्या पद्धतीने जवळपास 1087 करोड या कंपनीकडे जर बघितलं तर रिझर्वसुद्धा चांगल्या पद्धतीनं आपल्याला दिसून येतो, बरोबर आहे. आपण या महत्त्वाचा पॉईंट जर बघितला तर आपल्याला शेअर होल्डिंग पॅटर्नवर नजर टाकूयात. प्रमोटरकडे कमीत कमी चांगल्या पद्धतीची प्रमोटरकडे होल्डिंगसुद्धा दिसते या कंपनीमध्ये. 71%पर्यंत प्रमोटर होल्डिंग आहे. फॉरेन इन्व्हेस्टरसुद्धा 1.17%पर्यंत आहेत आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर 0.05%पर्यंत आहेत. म्हणजे या कंपनीमध्ये फॉरेन इन्व्हेस्टरसुद्धा आहेत, डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा आहेत आणि प्रमोटरची होल्डिंग पण चांगल्या पद्धतीचे 70%पेक्षा जास्त आपल्याला प्रमोटर होल्डिंग दिसते आणि 27% ही पब्लिककडे. म्हणजे आपण याच्या अगोदरच्या कंपनीमध्ये बघितलं तर त्याही कंपनीमध्ये 27%पर्यंत आपल्याला पब्लिकची होल्डिंग दिसत होती आणि याही कंपनीमध्ये आपल्याला 27% पब्लिक दिसून येताना दिसते. तर चांगल्या पद्धतीचा हाही स्टॉक आपल्याला दिसतो. बघू शकतो चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे आणि एक या कंपनीची एक आपल्याला रेंज पण दिसते चांगल्या पद्धतीची आणि एक केमिकलमध्ये काम करताना दिसते. केमिकल म्हटल्याच्यानंतर कुठल्या गोष्टीचा विषय येत नाही. केमिकल हा चांगल्या पद्धतीनं सेक्टर चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना एक दिवस दिसेल, त्या दिवशी आपणाला ही लेवल आपणाला मिळणार नाही, कारण की ही क्लोरो अल्कलीमध्ये ही कंपनी काम करताना दिसते किंवा ॲग्रोकेमिकलमध्ये पण सुद्धा कंपनी काम करताना दिसते. म्हणजे कंपनी चांगल्या पद्धतीनं ही त्या कंपनीचं कामकाज आपणाला दिसते आणि कंपनीची लेवल जर बघितली तर एकदम चांगल्या पद्धतीची लेवल आहे. आपण इथं छोटीशी आपली कॅपिटल, छोटीशी आपली इन्व्हेस्टमेंट ही येत्या 10 ते 5-10 वर्षामध्ये चांगल्या पद्धतीची आपली मोठी कॅपिटल होऊ शकते. तर हे आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. एक छोटीशी कॅपिटलनं आपण इथून सुरुवात करू शकतो आणि ज्यांच्याकडे जर ऑलरेडी हा स्टॉक असेल तर त्यांना या कंपनीमधून एक्झिट होण्याचा काहीच विषय नाही. त्यांनी आपली होल्डिंग आपण थोडी थोडी या कंपनीचे रिझल्ट चांगल्या पद्धतीने जर आले तर आपण थोडी थोडी आपली कॅपिटल आपण वाढवत चालायचं आहे. आणि जर कुणाकडे जर हा स्टॉक नसेल तर आपण थोडीशी इन्व्हेस्टमेंट करून एका जरी स्टॉक घेऊन जर आपण सुरुवात जरी केली तरी चांगलं राहू शकते. तर व्हिडिओ तुम्हाला जर मित्रांनो आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवर जर कुणी नवीनच जर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू परत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.